प्रभाग सव्वीस मधील राघवेंद्र नगर महालक्ष्मी मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला रांगोळी काढण्यात आली होती. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्यांनी अक्षता कलशावर मुक्त उधळण करत जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी कलशाचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. श्रीराम अक्षता कलशाची आरती करून भक्तिभावाने मंदिर परिसरात ठेवण्यात आली. प्रथम गणेश आरती करून शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभारून नगरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग यांनी श्रीराम जन्मभूमी येथून आलेल्या अक्षता कलशाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिर परिसरात मोठ्या भक्तिभावाने भजन गीत सादर केले, त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी प्रभाग सव्वीसच्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आज खऱ्या अर्थाने आपल्या नगरातील महालक्ष्मी मंदिरात श्रीराम जन्मभूमी येथून अक्षता कलशाचे आगमन होणे म्हणजे आमचे भाग्य आहे. तसेच बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून जसे आपण दिवाळी साजरी करतो त्याच धर्तीवर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी संध्याकाळी लख दिव्यांनी उजळून निघेल असा सण साजरा करावा असे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मोतीबने सूर्यवंशी, संजय जाधव, निवृत्त पोलीस अधिकारी कटारे, पार्वती आमणे, शैला सूर्यवंशी, दीपाली कुलकर्णी, शिंदे अक्का, रश्मी कुलकर्णी, अश्विनी आमणे ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तसेच माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल बंडाप्पा नगर, राघवेंद्र नगर, रामनारायण चंडक विहार येथील नागरिकांनी भव्य सत्कार केला. पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
सुमारे पाचशे वर्षापूर्वीपासून अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधण्यासाठी आपण पराकाष्ठा करत होतो. त्यासाठी कारसेवकांनी आपला मोर्चा पूर्ण अयोध्येमध्ये नेला. अनेक कारसेवक त्या कार यात्रेमध्ये सहभागी झाले आणि अनेकांनी आपली या कार्यासाठी आहुती दिली. आणि या रा- प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये मंदिर व्हावं यासाठी न्यायालयीन लढासुद्धा लढला जात होता. त्या न्यायालयामध्ये पूर्वीचे जे वकील होते आज आहेत नाहीत, तरीसुद्धा त्याचा वारसा त्या पुढील वकिलांनी घेऊन हा खटला अतिशय योग्य रीतीनं लढण्यात आला. आणि या दरम्यानच्या काळामध्ये आपलं मोदी सरकार आलं आणि मोदी सरकारनं त्या खटल्यासाठी अतिशय वेगवान अशी गतीनं हा खटला चालवला आणि आपल्याला हा आनंदाचा क्षण आज पाहायला मिळाला. तिथं न्यायालयानं आपल्याला छप्पन एकर चौसष्ट एकर जागा दिली आणि या चौसष्ट एकर जागेमध्ये भव्य असं आज राम मंदिर उभा राहिलेलं आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा, त्याचं प्रतिष्ठापना हे बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अयोध्येमध्ये होत आहे.